कसं काय आमची पब्लिक, जय श्री महाकाल, जय मल्हार. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपल्याला भारी होणार आहे, म्हणजे काय माझं वगैरे होणार नाही एवढा. शक्यतो मी आता दुसऱ्या घरी आहे, म्हणजे या साईडला आम्ही भाड्याने घर घेतलंय जरा नॉर्मली आमच्या फॅमिलीसाठी. तुम्ही बघू शकता इकडं. तर आता मी चाललोय जरा नाश्ता आणायला, म्हणजे जरा काहीतरी पॅटीस वगैरे नाही का, भूक पण लागली तशी. तुम्हाला डायरेक्ट मग भेटतो तिकडं, पॅटीस वगैरे घेतो, डायरेक्ट तिकडेच भेटतो. चला, ही आपली गाडी बघू शकता, दुसरी गाडी म्हणजे फादरची गाडी आहे. जाऊ आपण मस्तपैकी. पब्लिक तुम्ही बघू शकता, मी चाललोय आता. ही आपली गाडी समोर पब्लिक मस्तपैकी. आता चाललो, काहीतरी घेतो खाया, पण इथं कुठं दुकानामध्ये काय दिसत नाही. तुम्हाला भेटतो डायरेक्ट पार्सल घेऊन. पब्लिक आता आम्ही आलो स्टॉलला. मला माझा मित्र भेटलेला लहानपणीचा, आदम नाव आहे. तो बघू शकता इथं मिसळ रेडी होती. ते आपले भाऊ म्हणला दोन पॅटीस दोन वडापाव ओके मध्ये. बघू शकता याला हे डाग कसले लागले ते इमलचे आहेत ना.
अरे
त्याला जरा बिल पेमेंट करतो, मग भेटतो तुम्हाला. पब्लिक आता आम्ही घेतलेले आहे पार्सल, चाललो आता आम्ही मस्तपैकी. तू कुठं चालला? तू घरी चाललो होता का आता? तिकडे कुठे गेलता मग?
ते कॅमेऱ्यात बोलण्याची गोष्ट.
बरं बरं ठीक आहे, चला कॅमेरा ऑफ करतो मग बोलतो त्याला. तर पब्लिक आता मी आलेलो आहे, हे आपलं पार्सल आहे. आता ओढतो फक्त शिरमध्ये. हे असे लाईन आहेत आणि आता आपण घर घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या रिक्षामध्ये आलेलो आहे मी. मागाशी तुम्हाला दाखवलं होतं ते मी टिंगरे नगरमध्ये होतो. आता तुम्ही बघू शकता आपल्या रिक्षामध्ये आलेलो आहे, फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आज काय माझं पण होणार नाही, जरा बिझी असल्यामुळं. तुम्ही बघू शकता, या बघा कसं आणून द्याला याला संदीप आहे.
कोण आहे रे?
मांडीवर फुल द्वारा ठप्प दिशे असा वाचलाय.
अरे इकडं आलं म्हणे, इकडं आलं, इकडं इकडं आलंय.
हे जाडा बेजाडा नाही, काही विषय नाही, लादा लागलाय भाऊ आपला.
कोण आहे? काय युट्यूबला सोडतोय व्लॉग?
ब्लॉग रे भाऊ आपण.
येडे चाळे करू नको.
येडे चाळे काय त्याच्यामध्ये हो, इथं बघ
चॉकलेट आहे, चॉकलेट.
जरा पब्लिकला दाखवते यार. अरे कोण नाही रे, ब्लॉग चालू आहे आपला.
हा का?
हा.
चला भेटू आपण. तर पब्लिक, मी आता आलो घरात. मागाशी बघितलं असेल तुम्ही कसं झालं ते. संदीपची मजा घेतली, आधीची मजा घेतली. तर आलो, म्हटलं जरा फ्रेश वगैरे व्हावं. तोंड पण नाही का जरा पाळशवणे झालंय ना. आंघोळ करून घेतो मस्तपैकी. आंघोळ बिंघोळ करून मग तुम्हाला भेटतो. तुम्ही बघू शकता कसं आहे फुल हवा एकदम ओके मध्ये. हे आपला एक घट आहे, तुम्ही बघू शकता पद्धतशीरमध्ये. तुम्हाला भेटतो मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून ओके मध्ये. आपला साऊंड लावला, फुल पद्धतशीर सिस्टीम आहे आपल्याकडे. दोन किती आहे? दोन टॉप एक बेस आहे, काही विषय नाही. चला पब्लिक, आता आम्ही आलो होतो मंदिरात. एवढा रात्री तुम्ही बघू शकता, जरा रात्रीची आरती, हा आरती घ्यायला आलो होतो.
आरती चालू होती, त्यासाठी खास चालतो.
आरती बिरती झाली, आता दर्शन वगैरे केलेलं आहे मस्तपैकी. दुर्गा माताचं मंदिर आहे इथं, सॉरी रेणुका माता आहे.
रेणुका माता मंदिर घड बसलेलं.
हा तुम्हाला घट बी दाखवतो बघा. हो काय या साईडला घट आहे, कसला भारी उगला आहे. मस्तपैकी आलतो आता साईबाबा आहे तिकडे, यांचे दर्शन घेऊ. हो का मस्तपैकी. तर पब्लिक आता आम्ही चाललोय घरी. दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, आरती बिरती चालू होती. आम्ही आरतीच्या टायमी बरोबर नेमकं आलो मस्तपैकी. बघू शकता
फ्रेश वाटलं एकदम, एकदम फ्रेश वाटलं.
एकदम फ्रेश, म्हणजे लय भारी वाटायला लागलं आता. क्वालिटीमध्ये तुम्ही बघू शकता फुल अंधार बिंधार आहे इकडे.
आरती बी एम डब्ल्यू.
डायरेक्ट बी एम डब्ल्यू येतं. लेजंड लोकांची लेजंड आवड बी एम डब्ल्यू. तर पब्लिक आता मी आलेलो आहे घरी, तुम्ही बघू शकता. इथं आपला हातोरणा आहे आपण मस्तपैकी. तर जेवलो मस्तपैकी, आता लय झोपा आले होते. मग टाईम पण दाखवतो किती टाईम झाला, बघू शकता टाईम बघा, अकरा वाजून चार मिनटं. भेटू आपण उद्या आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला हे ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चेहऱ्यावर जरा लय नाही पण थोडी जरी स्माईल आली तरी या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून टाका मस्तपैकी, म्हणजे कसे आपले डेली ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटू आपण उद्या, बाय.